डोळ्यांची काळजी म्हणजे फक्त डोळे थंड पाण्यानं धुणं किंवा थोडा वेळ मोबाईलपासून दूर राहणं इतकं पुरेसं नाहीये, तर आपण काय खातो याचा सुद्धा डोळ्यांवर परिणाम होत असतो. आयुर्वेदानुसार डोळे हे तेजाचं प्रतीक आहे, पित्त प्रधान अवयव आहे. म्हणून जेवणामधले अति खारट, तिखट, आंबट, तळलेले जे पदार्थ पित्त वाढवतात त्यांचा त्रास डोळ्यांवर सुद्धा दिसायला लागतो. तसंच बेकरीचे पदार्थ, पापड, लोणचं, वारंवार खाल्लेलं जंक फूड किंवा चहा, कॉफी यांचा अतिरेक याचा सुद्धा डोळ्यांवर दुष्परिणाम होतो. हे झालं अपथ्य. आता पथ्य म्हणजे हितकर काय, तर हिरवे मूग, आवळा, धणे, मनुका, लाल भोपळा, गाजर हे सगळे नेत्रे आहेत, म्हणजे डोळ्यांसाठी हितकर पदार्थ आहेत. त्याचबरोबर काही औषध आहेत, जसं त्रिफळा आहे, च्यवनप्राश आहे, शतावरी घृत, त्रिफळा घृत यांचं नियमित सेवन केलं तर दृष्टी दीर्घकाळ चांगली राहते. म्हणून डोळ्यांचे चांगलं म्हणजे डोळ्यांची दृष्टी चांगली ठेवण्यासाठी फक्त वरवरचे उपाय उपयोगी नाहीत, तर आपण आहारात सुद्धा योग्य बदल करणं खूप महत्वाचं आहे, ज्यामुळे दृष्टीला, डोळ्यांना चांगलं पोषण मिळेल.